अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला एकादशीच्या दिवशी भागवत ऐक वाचलं किंवा ऐकलं चालेल का, किंवा एकादशीच्या दिवशी संक्षिप्त भागवत आपण ऐकण्याचं वाचण्याचं महत्व काय आहे, त्या दिवशी त्याचे नियम काय आहे, त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. उद्या एकादशी आहे, तर आज दशमी आहे, तर आज जे आपण जेवण करणार आहे ते थोडं कमी जेवण करा. कारण काय आहे, उद्या उपास आहे, मग आजच पोटभर जेवण करून तसं नाही चालणार. आज दशमी आहे, कमी जेवण करावं. उद्या एकादशीच्या दिवशी प्रत्येकाने उपास करावा आणि उद्या भागवत वाचण्याचं आणि ऐकण्याचं खूप फळ आहे. भागवतची पोथी खूप मोठी आहे, वाचायला आपल्याला खूप आपल्याला नाही झालं तर आपण शेवटचा सार असेल तो वाचू शकता किंवा संक्षिप्त भागवत वाचू शकता. संक्षिप्त भागवत वाचण्याचे पण नियम आहेत. नियम म्हणजे असं की संक्षिप्त भागवत वाचताना आपलं आसन पाहिजे, पुस्तक हातामध्ये घेऊन वाचायचं नाही. तुम्ही जर मोबाईलवर ऐकत असाल, वाचत असाल, मोबाईलवर लावून ऐकत जरी असाल तरी पण मोबाईल पाटावर ठेवा, आसन घ्या, आसन घेऊन बसायचं आणि भागवत ऐकू शकता. संक्षिप्त भागवत ऐकावं किंवा वाचावं. तो व्हिडिओ पण मी केलेला आहे, तो व्हिडिओ एका सेवेकरी ताईचा आहे. संक्षिप्त भागवतचं पुस्तक अवेलेबल नाहीये कुठंच, नुसतं तुम्ही ऐकलं तरी चालतं. ते केल्यानंतर दिवसभर उपवास करावा. जर शक्य असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणू शकता. भागवत संक्षिप्त भागवत वाचल्याने ऐकल्याने काय फळ आहे? मुळामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची सेवा करायला पाहिजे, भगवान विष्णूंची. तर आपण व्यंकटेश स्तोत्र असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल, तर उद्या दिवसभरात तुम्हाला जेवढं शक्य असेल विष्णूंची सेवा करायला पाहिजे, भगवान विष्णूंची. व्यंकटेश स्तोत्र वाचा, विष्णू सहस्त्रनाम वाचा, संक्षिप्त भागवत वाचावं. आणि ते वाचताना संक्षिप्त भागवत वाचण्याचं फळ म्हणजे असं आहे की आपले पितृदोष असेल, प्रखर पितृदोष असतात, प्रखर, मग महिला असेल, महिलांचे मग सासरचे पितृदोष आणि माहेरचे पितृदोष, हे दोन्ही पितृदोष नष्ट करण्याची ताकद ही संक्षिप्त भागवतामध्ये आहे. प्रत्येक एकादशीला संक्षिप्त भागवत आपण वाचावं, ऐकावं. त्या दिवशी आपलं मन प्रसन्न होतं, काही करायची गरज नाही. तुम्ही संक्षिप्त भागवत ऐका, वाचा, आपलं मन प्रसन्न होईल, मनामध्ये एक प्रकारची एनर्जी येईल. आणि संक्षिप्त भागवत आपण वाचलं, ऐकलं तर आपल्याला हजारो यज्ञ केल्याचं फळ भेटणार आहे.
त्या दिवशी जो व्यक्ती करेल त्याला हजारो यज्ञ केल्याचं फळ भेटणार. हे कधी? आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा प्रत्येक एकादशीला संक्षिप्त भागवत वाचावं, ऐकावं, हजारो यज्ञ केल्याचं फळ भेटतं. हे मोक्ष आहे, पुण्य आहे. आणि हे वाचल्यानंतर आपले पित्र शांत होतात. आपले पित्र आहे, खूप जणांना पितृदोष असतो, कुंडलीमध्ये दोष असतो, सगळ्या दोष असते. तर हे जे दोष आहे हे कशाने, पितृदोष कशाने कमी होतं? तुम्ही संक्षिप्त भागवत वाचाल, ऐकाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये ते दोष आहे ते कमी होतात. वाचताना पण आता तुम्ही काही जण संपुष्ट लावून वाचू शकता. प्रत्येक अध्याय झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा, तरी पण खूप जे आहे जास्त त्रास, आपला जो मन असेल मन शांत होत. परत त्या दिवशी आपण एकादशी दिवशी उपवास करावा. तो उपवास दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडत असतो, दिवसभर उपवास असतो, रात्री पण उपवास असतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी उपवास करावा. संक्षिप्त भागवतामध्ये मोठं भागवत खूप जणांना नाही जमत तर संक्षिप्त ऐका, वाचा. एकादशीच्या दिवशी चिडचिड करायची नाही, शांत राहायचं, मन शांत ठेवायचं, विठ्ठलांचं नामस्मरण करायचं, भजन करायचं आणि दिवसभरामध्ये आपण आपलं मन शांत ठेवायचं. उपास करणं म्हणजे काय? आपलं मन शांत ठेवणं, आपण शांत असणं. मनामध्ये एक प्रकारची ऊर्जा असते, उपास केल्याने अजून ऊर्जा वाढते. तर ऊर्जा आपण व्यंकटेश स्तोत्र असेल, व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला जर उद्या जमलं तर ते अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा पण व्यंकटेश स्तोत्र वाचावं संस्कृतमध्ये. तुम्हाला संस्कृतमध्ये वाचायचं असेल तर संस्कृत, मराठी वाचायचं असेल तर मराठी. एकशे आठ वेळा पण काही काही जण वाचता एकादशीच्या निमित्त. अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा वाचू शकता. विष्णू विष्णू सहस्त्रनाम हे सकाळी एकदा, दुपारी एकदा, संध्याकाळी एकदा. आणि संक्षिप्त भागवत हे तुम्ही दिवसभरात उद्या कधीही वाचू शकता. त्याला बंधन नाहीये. बंधन एकच. काय बंधन आहे? उद्या रविवार आहे, बंधन एकच. काय बंधन आहे? पाठ घेऊन वाचायचं, हातामध्ये पुस्तक घेऊन वाचायचं नाही. आपले हिंदू संस्कृतीनुसार वस्त्र घाला, साडी असेल, हातात बांगड्या असेल, कुंकू असेल, हे असेल, खाली आसन घ्या. आसन न घेताना का बसू, पूर्व पश्चिम बसा, आपल्या देवघराजवळ बसा. धूप असेल, दीप असेल, दिवा, हे सगळं चालू ठेवा. आणि वाचन करत असताना मोठ्यानी पोथी वाचायची, मनातल्या मनात पोथी वाचायची नाही, बोट फिरवायचे नाही. हे नियम आहे संक्षिप्त भागवत वाचताना. तुम्ही म्हणणार दादा आम्ही ऐकतोय, ऐकण्यासाठी पण हेच नियम आहे. आपलं आसन असावं, आपण जिथं बसताय तिथं बसून ऐकावं, एक चित्त व्हावं पहिले.
आपण जर एक चित्त नाही झालो तर आपल्याला तसं त्या वाचण्याचं फळ भेटत नाही. ती पोथी असेल ते पोथीला गंधाक्षता फुल लावायचं, गंधाक्षता फुल वा पोथीला दर्शन घ्या. तुमच्याकडे पोथी असेल तर संक्षिप्त भागवताचा मी व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ मी सगळ्यांना टाकेल. कमेंटमध्ये मी त्याची लिंक देईल, त्या लिंकवर क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही ऐकू शकता. छान सेवेकरी त्यांनी छान संक्षिप्त भागवत भागवत बोललेलं आहे, ते तुम्ही ऐकू शकता. छानपैकी ऐकावं. मी तर मी पण ऐकतो, पोथी अवेलेबल नाही तर ऐकायचं, मन शांत ठेवून ऐकायचं आणि त्याच्यामध्ये रममाण व्हायचं. ऐकू शकता. मी कमेंटमध्ये ती लिंक देईल, ती लिंक करून तुम्ही क्लिक करून किंवा ग्रुपवर पण मी सगळ्याला लिंक टाकणार आहे, ती तुम्ही ऐकावं. ऐकल्याने पण आपलं मन शांत होतं. ज्यांना वाचणं शक्य आहे त्यांनी वाचावं, ज्यांना ऐकायचं असेल तर ऐकावं. पण उद्या एकादशीच्या निमित्त दिवसभरात तुम्ही सकाळपासून तर रात्री बारापर्यंत तुम्ही संक्षिप्त भागवत ऐकावं, वाचावं. हजारो यज्ञ केल्याचं फळ त्यात भेटत असतं, आपल्याला मन शांती भेटत असते. आज दशमी आहे तर आज कमी थोडं जेवण करा. उद्या उपास आहे, उपास द्वादशीला सोडायचा, नैवेद्य आरती करायची, वरण भात भाजी पोळी सगळं करायचं, पोथील नैवेद्य दाखवायचा आणि मग सोमवारी आपण आपला उपास आहे तो उपास सोडावा. जे आपल्याला आषाढी एकादशीचं पूर्ण फळ आपल्याला भेटेल. जवळच्या पांडुरंगाच्या मंदिरात जावं, तिथे दर्शन घ्यावं, मन शांती करावी, जेवढी वारकऱ्यांची यांची सेवा करता येईल तेवढी सेवा करावी. या पद्धतीने आपण करू शकता. पण महिलांना महिलांना पण एक विनंती आहे, सगळ्यांनी संक्षिप्त भागवत उद्या वाचावं. आपल्या माहेरचे आणि सासरचे दोन्ही पित्र शांत करण्याची ताकद या फक्त भागवत पुराणमध्ये. आणि आषाढी एकादशीला भागवत वाचणं महत्वाचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र उद्या जास्तीत जास्त सगळ्यांनी म्हणावा. श्री वत्सम दारे वक्षे मुक्तामाला षडक्षरम, श्री वक्षम दारे वक्षे मुक्तामाला षडक्षरम हा पांडुरंगाचा मंत्र आहे. पांडुरंगाच्या छातीवर हा मंत्र लिहिलेला आहे, हा मंत्र पण आपण म्हणू शकता. आणि उद्या छानपैकी आपण भजन करावं, कीर्तन करावं, जेवढं शक्य असेल तेवढं नामस्मरण करावं आणि उद्या संक्षिप्त भागवत प्रत्येकाने वाचावं, मन वाचावं, ऐकावं, काही तुम्हाला जसं जमेल तसं करावं. उद्या उद्याच्या आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांनी उपास करायचा प्रयत्न करा, उपास करावा. उपास करणं म्हणजे फक्त फराळ खाणं नाही. खूप जण काय करतात, उपास म्हणजे भरपूर फराळ असतो त्यांचा, उपास म्हणजे जेवण, तसं नाही. उपास म्हणजे नाम कीर्तन, म्हणजे आपला जेवणाचा जो वेळ असतो, जेवण करण्यासाठी लागण्यासाठी जो वेळ असतो किंवा जेवायला जेवढा वेळ असतो तेवढा वेळ आपण नामस्मरणामध्ये घालावा, तेवढा वेळ नामस्मरण करावं, जप करावं, तप करावं, अनुष्ठान करावं.
जेवढं करता येईल उद्या, जेवढं तुम्हाला भगवान विष्णूंची सेवा करता येईल तेवढी विष्णूंची सेवा प्रत्येकाने उद्या करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.